नमस्कार. मागच्या वर्षी आम्ही अयोध्येला गेलो होतो आणि तिथला नयनरम्य दीपोत्सव पाहिला. अर्थातच दरवर्षी तिथे जाणे शक्य नसले तरी घरातच एक छोटासा दीपोत्सव करण्याचे ठरवले. मग त्यासाठी पूर्वतयारी तर हवीच, म्हणून मग पणत्या घेतल्या, त्यात घी तयार घी दिया मिळतात ते ठेवले. तुम्ही साधी कापसाची वात पण ठेवू शकतात. आणि मग देवघरात वापरतो ते सुगंधी तूप, भीमसेनी कापूर पावडर करून, रॉ वॅक्स गरम करून पणत्या तयार केल्या. दिवाळी म्हटली की थोडी चमकी तर हवीच. मग काय, रांगोळीसोबत मिळते ती चमकी त्या पणत्यांवर टाकली आणि तयार झाले दिवे. आता वाट बघतोय लक्ष्मीपूजनाची व दीपोत्सव साजरा करण्याची. चला तर तुम्ही पण तयारीला लागा. अयोध्या सजली सोनेरी प्रकाशात, रामलल्लाच्या स्वागताच्या उल्हासात. प्रत्येक दिवा सांगतो आनंदाचा संदेश, रामराज्य आलं उमटला विश्वास.